पंढरपूर शहरांमधील असलेल्या लिंकरोड या रस्त्यानजीक भाग्यश्री प्लाझा या ठिकाणी असलेल्या इमारतीत सौ. अर्चना दत्तात्रय गायकवाड यांनी 2020 या कालावधीत इमारतीमधील एक व्यवसाय करण्यासाठी एक गाळा इमारतीच्या मालकांकडून रीतसर कागदोपत्री व ॲग्रीमेंट करत भाड्याने घेतला गेला. काही कालावधीनंतर या इमारतीच्या मालकांनी म्हणजेच कांतीलाल बागल व लतिका बागल यांनी जाणून बुजून त्रास देत असल्याचेही माहिती भाडेकरू असलेल्या व्यावसायिक महिलेने सांगितले. एवढ्यावरच न थांबता त्यांनी गाळामध्ये चालू असलेली लाईट व पाणी बंद करण्यात आली असल्याचेही माहिती दिली गेली. माझ्या पाठीमागे कोणीही नसल्याने याचा फायदा घेत सामाजिक कार्यकर्ते असलेले किरण घाडगे यांनीही त्रास दिला असल्याचे बोलून दाखविले. याबाबत पोलिसांकडून कुठलीही मदत मिळाली नसता उलट कोर्टामध्ये जावा असे सांगण्यात आले असल्याचे सौ. गायकवाड यांनी माहिती दिली. तसेच दुकानातील असलेल्या सर्व मालमत्ता दुसऱ्या ठिकाणी स्वतः दुकान मालकांनी घेऊन गेले असल्याचे सांगितले. या घटनेनंतर स्वतः व्यावसायिक भाडेकरू असलेल्या गाळा भाडेकरू महिला गेली 2 दिवस त्याच ठिकाणी राहत असल्याचे सांगितले. यानंतर आम्ही दुकान मालक असलेले कांतीलाल बागल यांच्याशी संपर्क झाला असता त्यांनी या गाळ्याचे ॲग्रीमेंट किंवा करार संपले असून त्यांनी राहिलेल्या काळातले काही रक्कम दिले नसल्याने 3 चेकही बाउन्स झाले असून याचा नाहक त्रास झाले असल्याचे सांगितले. तसेच आतापर्यंत झाले गेले विसरून माझ्या मालकीचा गाळा माझ्या ताब्यात देण्यात यावा, तसेच जे दुकानातील सामान आहे ते वकिलामार्फत नोटीस देऊन सर्व साहित्य दुसरीकडे ठेवण्यात आले आहे. याबाबत महिला दुकान चालक पहा काय म्हणाले.
मी सौ अर्चना दत्तात्रय गायकवाड. माझं दुकान इथं लिंक रोड भाग्यश्री प्लाझा बिल्डिंगमध्ये आहे. मी 2020ला यांच्याकडनं लिव्ह लायसन ॲग्रीमेंटप्रमाणे हे दुकान घेतलेलं आहे.
कुणाकडून घेतलं होतं?
कांतीलाल बागल, लतिका बागल हे ह्या बिल्डिंगचे ओनर आहेत. आणि जसं मी दुकान चालू केलं तेव्हापासूनच ह्यांचा मला नाहक त्रास आहे. मी कराराप्रमाणे ठरल्याप्रमाणे पद्धतीने मी त्यांना भाडं सगळं वेळेवर देऊनसुद्धा त्यांनी मला आज 2 वर्ष झालं खूप त्रास देत आहेत. माझं लाईट पाणी बंद करून एका महिलेवर अन्याय होत आहे आणि मी एकटी महिला आहे, माझ्या पाठीमागं कोणी नसल्याचा हे गैरफायदा घेत आहेत.
कोण घेत आहे?
कांतीलाल बागल, लतिका बागल आणि किरण घाडगे. मला
किरण गाडगे यांचा रोल काय याच्यामध्ये?
किरण गाडगे यांचा रोल म्हणजे ते त्यांचे मित्रत्व बंधुत्व आहेत, त्याच्यामुळे ते मला त्रास देत आहेत. आणि त्यांनी मला बऱ्याच गोष्टी अशा काही बोललेल्या आहेत, पण ते मी एक अशा व्यक्तींच्या ह्याच्यात मी काही बोलू शकत नाही, कारण त्यांचं माझा कधी व्यवहार झाला नाही. जो व्यवहार झाला आहे तो लतिका बागल आणि कांतीलाल बागल यांच्याशी झालेला होता. थर्ड पार्टीने मला बोलायचा काही अधिकार नव्हता.
आणि
याबाबत तुम्ही पोलिसात तक्रार केली?
हो, याबाबत मी वारंवार 2 वर्षापूर्वी पण जेव्हा PSI Pawar साहेब होते, कदम साहेब होते, तेव्हा सुद्धा मी वारंवार तक्रार केली, पण मला पोलिसांकडनं पण कुठलीही मदत मिळाली नाही. त्यांनी शेवट सांगितलं की तुम्ही कोर्टात जावा. मी कोर्टात मी न जाता त्यांच्याकडनं, कांतीलाल बागल यांच्याकडनं मला नोटीस आल्यानंतर मी माझा पुढचा पाऊल घेतला. पण कोर्टामध्ये निकाल हा माझ्या बाजूने लागून सुद्धा ते अजून पण त्रास देत आहेत. माझ्या दुकानात लाईट पाणी नाही, माझं सगळं साहित्य त्यांनी काढून घेतलेलं आहे. सतत त्यांनी कुलूप तोडणे, दुकानात येऊन शिवीगाळी देणे हे लतिका बागल, कांतीलाल बागल हे दोघंही वारंवार करत आहेत आणि कोर्टाच्या निकालाची अंमलबजावणी निकालाची त्यांनी अंमलबजावणी करत नाही आहे.
आता तुमचं म्हणणं काय एकंदरीत?
माझं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी एखाद्या महिलेवर इतकाही अत्याचार आपल्या पैशाच्या जोरावर करू नये. त्यांना माझ्यासारखी एक मुलगी पण आहे, त्यांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. कारण मी खूप कष्टातनं सगळ्या गोष्टी ह्या माझ्या आर्थिक बाजू मजबूत होण्यासाठी किंवा मला पण 2 मुली एक मुलगा आहे, माझ्या संसाराला हातभार लावण्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या, माझं दुकान चालू केलेलं. पण त्यांनी मला कसल्याही प्रकारचं इथं दुकान चालू दिलं नाही आणि माझ्यावर खोटे नाटे आरोप लावत राहिले. त्यांना ठरवल्याप्रमाणे ॲग्रीमेंटप्रमाणे जे काही आहे त्यांना भाडं मिळालेलं आहे आणि ते मला सतत त्रास देत आहेत. आता मी 2 दिवस झालं इथं ह्या दुकानात थांबून आहे. जर रात्री अपरात्री जर मला काय झालं, माझ्यावर कोणी अत्याचार केला किंवा काय मला झालं तर यालाच जबाबदार लतिका बागल, कांतीलाल बागल व किरण घाडगे हे असतील. कारण मी वारंवार त्यांना विनंती करत राहिले की सर तुम्ही असं करू नका, माझं ऐका. मी रिक्वेस्ट केली पण त्यांनी माझी कुठलीही बाब न ऐकून घेता मला सतत त्रास द्यायचा प्रयत्न केला. याच्यामध्ये MSCBला पण त्यांनी मी अर्ज देऊन सुद्धा त्यांनी माझं कुठल्याही प्रकारची दाद घेतलेली नाही व माझं मीटर काढून नेण्याला त्यांनी कांतीलाल बागल यांनी त्यांना सामील आहे. मला फक्त एकच
कोर्टाची तुम्ही ते युक्तिवाद केलं, कोर्टात जे दाखल आहे ते तुम्ही पोलिसांना दाखवली आणि पोलिसांचं म्हणणं काय आलं याच्यामध्ये?
मी पोलिसांना सगळे माझे कागदपत्र दाखवले. पोलिसांचं म्हणणं एकच आहे की नाही नाही तो दिवाणी मॅटर आहे आणि तो माणूस ऐकत नाही, तो पैशाच्या जोरावर सगळ्या गोष्टी करत आहे मॅडम, आम्ही ह्यात तुम्हाला काय मदत करू शकत नाही, असं त्यांनी मला स्पष्टपणे बोललेले आहे.
आता यांच्याकडे मागणी काय आहे आता तुमची?
माझं आहे असं, त्यांनी जेवढे वर्ष माझं दुकान बंद ठेवलं होतं तेवढे वर्ष मला त्यांनी चालू द्यावं, का तर माझं आर्थिक नुकसान, माझे 25 लाख रुपये गुंतलेले आहे. आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळ्याच गोष्टींनी त्यांनी माझा छळ केलेला आहे.
तर त्यांनी तुम्ही आता सांगताय की सामान वगैरे घेऊन गेले आहेत.
हो.
कोण घेऊन गेले?
कांतीलाल बागल आणि लतिका बागल यांनी माझं जाणून दुकानाचे कुलूप तोडून सगळं साहित्य, माझं कम्प्युटर, चेअर, भारी भारी वस्तू, ड्रायर, माझे कॅमेरे, माझे ग्लास, या सगळ्या वस्तू ते घेऊन गेलेले आहेत.
किती रक्कम, किती रुपये होती सामान?
आणि माझ्या गल्ल्यामध्ये पण मी तसंच पैसे ठेवलेले होते की बाबा ती आपली एक लक्ष्मी आहे म्हणून, ते पण पैसे माझं टोटल, माझे चांदीचे देव, सोन्याचे देव मी तिथे ठेवलेले होते पूजेला, ते पण त्यांनी घेऊन गेलेले आहेत. टोटल माझं सगळं मिळून 2.5 ते 3 लाखाचं सामान आहे.